शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये वेगवेगळ्या machine, power weeder, power tiller, आले, हळद, सोयाबीन, ज्वारी, बाजरी अंतर्गत मशागतीसाठी वेगवेगळे मशीन उपलब्ध. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. शासकीय सबसिडीमध्ये मान्यताप्राप्त मशीन, हे मशीन 7 HP 220 किसान क्रॉपचं मेक इन इंडियाचं मशीन आहे. हे अंतर्गत मशागतीसाठी ह्याला 4 फूट 4 फूट 1 फूट मध्ये बी काम करू शकतं. असं तासाला 800 ते 900 मिली पेट्रोल लागतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सातारामध्ये त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये आहे. आपण आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांना पॉवर विडर 7 HPचा मेक इन इंडियाचा किसान क्रॉपचा मशीन दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पॉवर विडर तुम्हाला चिकलणी, बांगलणी, रेझर, नांगर, पेरणी यंत्र, वॉटर पंप, STP सर्व प्रकारच्या अंतर्गत मशागतीसाठी हा पॉवर विडर चालतो. तर शेतकरी मित्रांनो, हा 7 HPचा पॉवर विडर एकदम असा जबरदस्त ऑफरमध्ये आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये उपलब्ध आहे. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, तुम्ही मशीन बुकिंग केल्यानंतर तुम्हाला घरपोच मशीन मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, डिस्काउंट ऑफरमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण ज्यांनी मशीन घेतलेलं आहे ते सकाळपासून आपल्याकडे येऊन त्यांनी मशीन व्यवस्थित बघून घेतलेलं आहे आणि बाकीच्यांना बी मशीन घ्यायच्या त्यांचा बी अनुभव विचारू आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये कसा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा पुणे बँगलोर हायवेच्या बाजूला सर्व्हिस रोडला आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज आहे. शेजारी हायवेच्या बाजूला असल्यामुळं विविध प्रकारचे आपल्याकडं power weeder, power tiller, thresher, नांगर, पेरणी यंत्र, ब्रश कटर, चेनसॉ, मळणी मशीन आधुनिक टेक्नॉलॉजीनं बनवलेले वेगवेगळे प्रकारच्या मशीन आपल्याकडे त्रिमूर्तीमध्ये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, अनुभव विचारू, त्यांचं गाव विचारू आणि त्यांनी मशीन अगोदर कोणतं वापरलेलं, आता त्यांना काय वाटलं. तर तुमचं नाव सांगा साहेब.
विजय चौधरी.
विजय चौधरी. गाव कुठलं तुमचं?
गाव मेढा कुसुंबे.
हां, मेढा कुसुंबे. तर तुम्ही अगोदर कोणत्या कंपनीचं मशीन वापरलं आणि तुम्ही हे मेक इन इंडियाचं मशीन किसान क्रॉपचं तुम्ही घेतलेलं आहे, काय वाटतं दोन्ही तुम्हाला फरक?
नाही, ते अगोदर वापरलेलं त्याचे मेंटेनन्स पण हेवी होता आणि पार्ट पण अवेलेबल नव्हते, ते सारखं बंद पडायचं. जरा माहितीने विचारलं तर आपलं ओळखीतलं दुकान आहे, त्या हिशोबाने आम्ही आलो आणि घेतलंय. सकाळी आलो, बुकिंग केलं, त्यांच्या समोर खोललं, त्यांनी व्यवस्थित जोडून वगैरे माझ्या ताब्यात दिलेलं आहे.
ताब्यात दिलेला आहे. तर तुम्हाला आता हे जे मशीन मिळालेलं त्याची माहिती आमच्या सेल्स टीमनं किंवा आम्ही तुम्हाला व्यवस्थित या मशीनची माहिती आणि आपल्याकडे स्पेअर पार्ट अवेलेबल किती स्टॉक असतो?
त्यांच्या दुकानात भरपूर स्पेअर पार्ट अवेलेबल आहेत. कोणती गोष्ट नाही अशी नाही. हे किसान क्राफ्टचं जे मशीन आहे, त्याचा कुठलाच पार्ट आहे असं म्हणजे भेटणार नाही असं नाही, कोणताही लगेच रिपेअरिंग होते.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट मशीन अवेलेबल आहेत. जर कोणाला खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जाऊन शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त मशीन आहे. तर अशाच विविध प्रकारच्या मशीनसाठी तुम्ही संपर्क करू शकता. आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. हार्दिक अभिनंदन साहेब, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल. तर तुमचं नाव सांगा.
रमेश लिमजे.
हां हां तुम्ही कशासाठी आलता? कोणतं मशीन घ्यायचं आहे?
आम्ही इथं पार्ट घेण्यासाठी आलो होतो. पण एका मित्राला असे ट्रॅक्टर बघायचा होता.
हां हां
त्यासाठी बघायला आलो इथं.
होय का? पसंत पडला का तुम्हाला?
पसंत पडले. ऑफर पण आहे, तुम्ही दिले.
हां हां ऑफर तर तुम्ही किती किलोमीटरवरून आलाय?
हा. चिपळूणवरून आलो.
चिपळूणवरनं. चिपळूण नाही म्हणलं तर एक 150 किलोमीटरच्या आसपास आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले हे ग्राहक चिपळूणवरनं मशीन बघण्यासाठी स्पेअर पार्ट बी आपल्याकडे अवेलेबल आहे. स्पेअर पार्ट बी न्यायला आले, त्यांना एक मशीन पसंत पडलेलं आहे मित्रांनो. ते आता मशीन बुकिंग करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन तुमचं बी हार्दिक अभिनंदन, तुम्ही मशीन बुकिंग करताय. तर शेतकरी मित्रांनो, हे 220चं मशीन 7 HP आहे, पेट्रोलवरती आहे. तासाला 800-900 मिली पेट्रोल लागतं. तुमचं डाळिंब असू द्या, पपई असू द्या, केळे असू द्या, तुमची भांगलणी करता येतं, मजूर मिळत नाहीत. ह्यासाठी अशा नवीन नवीन मशीन टेक्नॉलॉजीमध्ये हाय क्वालिटीच्या मेक इन इंडिया मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये मिळतात. खरेदी करण्यासाठी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनला तुम्हाला रोटावेटर आहे, रेझर आहे, पेरणी यंत्र आहे, विविध प्रकारचे अटॅचमेंट बी बसू शकतात. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.